नमस्कार, मी प्रियदर्शनी आणि आज आपल्यासोबत आहेत आमदार monika rajale. मोनिकाताई, तिसरी टर्म आहे, नागपूर अधिवेशनातही आपण तिसऱ्यांदा भेटतो आहोत.
येस,
कसं वाटतंय आता?
काही नाही, नेहमीप्रमाणेच तिसरी टर्म आहे, आनंद आहे आणि सगळ्यात जास्त आनंद की सरकार आल्याचं आहे. <laughs>
<laughs> अर्थात नुसतं आपलं विजयी महत्वाचं नाही, कारण सरकार आल्यानंतर बरेचदा कामं पुढे नेणं सोपं जातं.
नाही,
ही निवडणूक जी आहे ती त्या अर्थानं खरं तर खूप महत्त्वाची होती. महाविकास आघाडी असेल आणि महायुती आहे, त्यांच्यामध्ये खूप टफ फाईट असेल असं सांगितलं जात होतं. तुमचा मुळात तिकीट मिळणं इथपासनं प्रश्नचिन्ह माध्यमांमध्ये उपस्थित केली गेलेली होती, त्यावेळेस हे सगळं कसं डील केलं तुम्ही?
निश्चित आहे की माझी ही तिसरी टर्म होती आणि लोकसभेचा निकाल लागल्यानंतर थोडंसं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने यामध्ये अतिशय गांभीर्याने या निवडणुकीकडे बघितलं. शेवटी लोकसभेचे मुद्दे हे वेगळे जरी असले परंतु त्या दृष्टीने ज्या दिवशी लोकसभेचा निकाल लागला तेव्हापासून आणि खरं तर भारतीय जनता पार्टी हा निवडणुका असो किंवा नसो संघटनात्मक पातळीवर आणि कायम निवडणुकीच्या मोडमध्ये कार्यकर्त्यांना कायम कार्यरत असणारा भारतीय जनता पार्टी आहे. निश्चित आहे की माझी तिसरी टर्म होती. माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये आमचे विरोधक असतील, पक्षातील असतील, समोरचे असतील, तिकीट न मिळण्यापासून प्रयत्न करत होता, परंतु मी गेली दहा वर्षापासून म्हणजे दोन हजार बारापासून जिल्हा परिषदेलाही काम केलं आणि माझा कामावर विश्वास आहे, लोकांवर विश्वास आहे, सर्वसामान्य जनता ही माझ्याबरोबर होती आणि शेवटी नेतृत्वावर विश्वास होता की कुठंतरी दहा वर्षामध्ये केलेल्या कामाची पावती मला उमेदवारीच्या पहिल्या यादीमध्ये नाव आल्यानंतरच मिळालेली आहे. तो एक विश्वास होता.
एकंदरीतच आपण बघतो की राजकारणामध्ये महिलांचं प्रमाण तसं बऱ्यापैकी कमी आहे, भाजपमध्ये याचं प्रमाण जास्त आहे, उमेदवारी देण्याचं प्रमाणही भाजपने यावेळेस जास्त दिलेलं होतं.
जास्त
एकंदरीतच भाजपने यावेळेस महिलांवर फार फोकस केला आहे, तर तुम्हाला याचा उपयोग झाला की पक्षा पक्षांतर्गत उलट जास्त कॉम्पिटिशन वाढली असं तुम्हाला वाटतं?
आहे. स्पर्धा सगळ्याच ठिकाणी आहे, परंतु आमचे सर्वोच्च नेते माननीय नरेंद्र मो नरेंद्रजी मोदी यांनी महिला धोरण आणलेलं आहे. दोन हजार एकोणतीसपासून अपेक्षा आहे की ते अस्तित्वात येईल. आरक्षणाचा मुद्दा असेल, म्हणजे जे राज्यसभा असेल, विधानसभा असेल, या सर्वांमध्ये, आणि म्हणून ते धोरण लागू करायचं असेल तर महिलांना या ठिकाणी जास्तीत जास्त प्राधान्य जर बघितलं, दोन हजार चौदालाही भारतीय जनता पार्टीच्या सर्वाधिक महिला होत्या, एकोणावीसला होत्या, आणि आता आमच्या बाराच्या पंधरा महिला भारतीय जनता पार्टीच्या झालेल्या आहे. आणि निश्चित आहे की शेवटी भारतीय जनता पार्टीला मध्ये कामाची पावती असेल, संघटनात्मक केलेलं काम असेल, याची दखल घेतली जाते. आणि आम्ही महिला सर्व अतिशय सिन्सिअरली, गांभीर्यपूर्वक पक्षाचा जो काही प्रोटोकॉल असेल, पक्षाची जी काही संघटनाची कामं असेल, प्रत्येकीने आपापल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राबवलेली आहेत. म्हणून आम्हाला असं वाटतं की जसं कुटुंब महिला चालवतात तसं पक्ष असेल किंवा जी जबाबदारी मिळेल, जी संधी मिळेल ती अतिशय प्रामाणिकपणे महिला पार पाडतात.
महिलांची संख्या आता खरं तर मागच्या विधानसभेपेक्षा निवडून येणाऱ्या महिलांची संख्या थोडी कमी झालेली आहे.
तुम्हाला इन्सिक्युअर वाटतंय आता त्या सगळ्या ह्या प्रांगणामध्ये की तुम्हाला जास्त एम्पॉवर झाल्यासारखं वाटतंय? कारण संख्या जरी कमी असली तरी किमान महिलांकडे आता लक्ष दिलं जाईल अशी आशा आहे का?
आता कालच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महिलांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे. संख्या जरी कमी झाली परंतु आम्हाला एक विश्वास आहे, आता तीन टर्म झाल्यामुळे आम्ही जवळपास पाच सहा महिला अशा आहोत की आम्ही आमची सगळ्यांची तिसरी टर्म आहे, पंकजाताईंची पण आता तिसरी आहे, माधुरीताईंची चौथी आहे, काही नवीन महिला आलेल्या आहेत आणि त्यामुळे इन्सिक्युअर नाही परंतु एक मॅच्युरिटी म्हणा राजकारणामध्ये म्हणा की आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आलेली आहे, त्यामुळं इन्सिक्युअर नाही वाटत. शेवटी काम करत राहणं आणि त्याची योग्य ती दखल योग्य ती वेळी घेतली जाते.
एकंदरीतच आपण बघतोय की आता पंकजा मुंडे असतील, त्या विधान परिषदेवरही आलेल्या आहेत. पंकजा मुंडेंच्या आजूबाजूला बऱ्याच महिला आमदार सातत्यानं दिसतात, ते इतर कुठल्या महिला नेत्यांच्या बाबतीत दिसत नाही. याचं नक्की राज काय, रहस्य काय आहे? म्हणजे अगदी त्यांचं उमेदवारी अर्ज भरण्यापासून असेल किंवा त्यांचाही कुठला कार्यक्रम असेल जिथे तसा प्रोटोकॉलची गरज नव्हती, म्हणजे मधल्या काही काळामध्ये ज्या त्या आमदार नव्हत्या तेव्हाही महिला आमदार मात्र त्यांच्या आजूबाजूला दिसत होत्या. काय नक्की रहस्य आहे याचं?
नाही, लोकनेते मुंडे साहेबांचा एक वारसा आणि सर्वसामान्य जनता जी संपूर्ण म्हणजे फक्त एक समाजापुरतं नाही परंतु सर्व समाजाचं नेतृत्व किंवा सर्व समाजातील विरोधक असतील पक्षातील हे लोकनेते मुंडे साहेबांना मानायचे, प्रेम करायचे, बहुजनांचे ते नेते अशी त्यांची प्रतिमा आहे. म्हणून साहेब गेल्यानंतर त्याच पद्धतीने पंकजाताईंना सगळेजण बघतोय, महाराष्ट्र बघतोय. आणि पंकजाताई मागच्या काळात मंत्री होत्या मला वाटतं त्या आणि विद्याताई ठाकूर, आणि त्यामुळे आमचं थोडंसं महिलांशी एकमेकींशी बोलणं असेल, काम असेल, त्याच्यामुळं पंकजाताईंबरोबर आणि काय आता शेवटी त्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्याभोवती आणि महिलांना थोडंसं आपलेपणा वाटतो,
तो कम्फर्ट सहज निर्माण होतो.
कम्फर्ट झोनमध्ये आहे.
दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही राजकारणात आलात ती काही फार चांगली परिस्थिती होती अशी नाही, घरातली असेल, राजकीय असेल. आज राजीव राजळेंना जाऊन बरीच वर्ष झालेली आहेत. ह्या सगळ्या प्रवासाकडे तुम्ही आता कसे बघता आहात?
आमच्या म्हणजे माझ्या माहेरी पण माझे वडील दोन टर्म आमदार होते, राज्यमंत्री होते काही काळापुरते, सासरी पण होते, आईच्या माहेरी पण होते, म्हणजे संपूर्ण आमच्या परिवारामध्ये सगळीच मंडळी होती राजकारणामध्ये.
बाळकडू.
त्याच्यामुळं कौटुंबिक वारसा नाही परंतु शेवटी वारसा जरी असला तर स्वतःला सिद्ध करावं लागतं. आणि मी पण जेव्हा राजीवजी होते त्यावेळेस मी काही राजकारणात नव्हते, कुटुंब मुलं असं होतं. दोन हजार बाराला मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पहिली निवडणूक लढवली आणि तो एक सपोर्ट सिस्टीम होती, सगळं राजूजी बघायचे. ते गेल्यानंतर निश्चित आहे की कायम आम्हाला आणि आमच्या परिवाराला आणि कुटुंबाला ती पोकळी आजही जाणवते, त्याची उणीव रोज सगळ्या कार्यकर्त्यांना जाणवते. आज जरी मी मतदारसंघात फिरत असले तरी प्रत्येक असा एकही दिवस जात नाही की कार्यकर्ता त्यांची आठवण आणि उणीव त्याला भासतेच आहे. आणि म्हणून त्यांच्या पहिल्यापासून आमचे सासरे आप्पासाहेब राजळे असतील, राजूजी असतील, त्यांनी जे कार्यकर्ते जपलेले आहेत ते आजही माझ्याबरोबर आहेत. प्रत्येक निवडणुकीत काम असो किंवा नसो, पण योग्य वेळी ते निश्चित मला साथ देतात आणि तेव्हा मी कार्यकर्त्यांच्या बाबतीत श्रीमंत आहे असं मी म्हणेल. <laughs>
<laughs> आणि ती श्रीमंती निश्चित मला असं वाटतं उपयोगाला येते.
हो हो.
आपण बघतो की राजकारण तसं चोवीस तासाचा जॉब आहे, पाच टर्म म्हणजे खूप वर्ष तुम्ही आमदार राहिलेला आहात. या सगळ्या आमदारकीच्या धावपळीमध्ये मुलांना वेळ नक्की कसा देता?
मुलांना निश्चित आहे की परिवाराला वेळ कमीच दिला जातो. आमच्या ग्रामीण भागामध्ये कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे सकाळी सात पासून तर रात्री अकरा बारा पर्यंत म्हणजे दिवसातला बराचसा वेळ त्यांच्यापर्यंत जातो ना, ते एक अविभाज्य भाग झाला.
कुटुंबाचा भागच असल्यासारखे.
जरी मी राजकारणात होते परंतु एक सवय होती माहेरीपर्यंत सासरी पण की ग्रामीण भागामध्ये लोकांना काम असतं शेतीचे, त्यामुळे सकाळी लवकर सातला गेले की आपल्याला आपला नेता भेटतो किंवा आपल्याला ज्यां ज्यांच्याबरोबर आपण काम करतो ती मंडळी भेटतो. पण ग्रामीण भागामध्ये असं वेळेचं बंधन नसतं आणि आम्ही पण चोवीस तास अवेलेबल असतो आणि त्यामुळे सकाळपासूनच असतो आणि त्यामुळे थोडासा परिवाराला, मुलांना वेळ कमी दिला जातो ही खंत आणि एक थोडीशी अपराधीपणाची भावना आमच्या मनामध्ये असते की बऱ्याचदा असं काही महत्त्वाचे क्षण असतात की मुलांबरोबर शेअर करावे असं वाटतात, परिवाराबरोबर राहावं असं वाटतं, पण अचानक पक्षाचं काम असतं, काही मिटिंग्ज असतात, कुठंतरी अधिवेशन असतं आणि त्यावेळेस आपण त्या ठिकाणी उपस्थित नाही राहू शकलो आणि थोडंसं गिल्ट येतं मनामध्ये.
पण मुलं तक्रार करतात का याची, की कसं हँडल करता?
आणि आता मुलांना मुलांना आणि परिवाराला आता सवय झाली, <laughs> त्यांनी गृहीत धरलेलं आता.
सवय झालेली आहे, आई नसणारच आहे म्हणून.
हो
पण हे सगळं जसं तुम्ही आत्ताच उल्लेख केला, तुमचा मतदारसंघ जो आहे हा बराचसा आपण म्हणता येईल की नाईन्टी पर्सेंट ग्रामीण भाग आहे.
हो
इथे शहरी भागात येताना ग्रामीण भागातले प्रश्न जे आहेत त्यांना फारसं ग्लॅमर नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि त्याबरोबरीनं बराचसा भाग जो आहे हा दुष्काळी पट्ट्यातला पण समजला जातोय, दुसऱ्या बाजूला समृद्धही समजला जातो. म्हणजे खूप विविधता आहे तुमच्या या मतदारसंघामध्ये. आता जेव्हा तुम्ही एक ट्रेनिंग पिरियड पूर्ण कंप्लीट झालेला आहे, एक पाच वर्ष रोलर कोस्टर राईड जे आपण सरकारची म्हणू शकतो तसंचही तुमचं ट्रेनिंग झालेलं, म्हणजे जवळजवळ एक पंधरा वर्ष ज्यांना अनुभव जो येत नाही तो पाच वर्षामध्ये, मागच्या पाच वर्षामध्ये खरं तर राजकीय म्हणून तुम्हाला आलेला आहे.
झालंय. हो हो.
आता ह्या पुढच्या टर्ममध्ये तुम्ही काही व्हिजन स्वतःच्या मतदारसंघासाठी मांडलेलं आहे का, किंवा काही ठराविक गोष्टी ज्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे?
माझा मतदारसंघ हा खरं तर ग्रामीण, शंभर टक्के ग्रामीण भागातील आहे. जवळपास अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ आहे. भौगोलिकदृष्ट्या पण आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने पण आहे आणि मतदारांच्या संख्येने सुद्धा आहे. मतदारसंख्या सुद्धा सध्या जास्त तीनशे अडुसष्ट बूथ आहे आणि जवळपास तीन लाख चौऱ्याहत्तर हजार एवढी मतदान वोटर्स आहेत आणि त्यामुळे ग्रामीण भागातील प्रश्न खूप आहेत. जसं शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून काही कामं होतात, नगरसेवक करतात, तर ग्रामीण भागामध्ये विजेचे प्रश्न असतात, पाण्याचा प्रश्न असतो, पाणंद रस्ते असतात, शेतरस्ते असतात, खूप प्रश्न असतात. आणि त्यामुळे लोकांची एक भावना असते की आमच्या ह्या सगळ्या प्रश्नांना न्याय मिळायला पाहिजे. विशेषतः आमचा दुष्काळी भाग आहे. दोन हजार चौदापासून जसं पंकजाताई आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री जलयुक्त शिवार योजना आली आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची कामं जलसंधारणाची झाली. आज जिथं ऊस पिकत नव्हता तिथं आज ऊस मोठ्या प्रमाणावर क्षेत्र वाढलेलं आहे. काही भाग आमचा मुळा आणि जायकवाडीवर अवलंबून आहे. पाण्याच्या योजना या आमच्या सगळ्या दोन्ही तालुक्यातल्या ह्या जायकवाडी धरणावर अवलंबून आहे. शेतीसाठी आम्हाला मुळा धरणाचं पाणी मिळतं, पण ते काही ठराविक भागापुरतंच मिळतं. तर भविष्यामध्ये आम्हाला पाण्याची पाण्यासाठी काय करता येईल ह्यासाठी खरं तर खूप मोठा विषय माझ्या पुढं आहे. दुसरं, मतदारसंघामध्ये mini M I D C Shevgaon आणि पाथर्डीला तिथली भौगोलिक रचना असेल, तिथले सगळ्या नैसर्गिक गोष्टी असतील, याला धरून तरुणांना रोजगार कसा देता येईल आणि जे एक दोन छोटे विषय आमचे राहिलेले प्रश्न प्रलंबित आहेत, ताजनापूरचा विषय आहे, त्याच्यासाठी तेरा गावांचा समावेश देवेंद्रजींनी केलेला आहे, त्याच्यासाठी ह्या पाच वर्षामध्ये किंवा आगामी दोन वर्षामध्येच हा प्रश्न लवकरात लवकर कसा मार्गी लागेल यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. म्हणून पाण्याच्या बाबतीत माझा तालुका स्वयंपूर्ण झाला पाहिजे माझं स्वप्न आहे.
एकंदरीत आपण बघतो की मागच्या पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी राजकीय अस्थिरता होती, मग ती पुन्हा स्थिरतेमध्ये आली. या सगळ्याचा परिणाम तुम्हाला असं वाटतं का की मतदारसंघांच्या कामावर होतो का? आणि जर तो होत असेल तर तो होणार नाही म्हणून तुम्ही काही स्पेशल प्रयत्न केले का? कारण शेवटी मतदारसंघातली कामं होणं हे कुठल्याही आमदारासाठी अतिशय महत्त्वाचं असतं.
महत्त्वाचं.
हे सगळं तुम्ही त्यावेळेस हँडल कसं केलं?
दोन हजार एकोणावीसला आम्हाला भारतीय जनता पार्टी शिवसेनेला बहुमत मिळालं, नैसर्गिकरित्या सरकार महाविकास आघाडीचं आलं. त्यामुळं दोन हजार एकोणावीस ते बावीस म्हणजे सत्ता नसल्यावर किती अडचणी येतात हा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि सत्ता आल्यानंतर काय अनुभव येतो हे दोन्ही अनुभव घेतलेला आहे. ह्या प्रत्येक आमदाराचं किंवा लोकप्रतिनिधीचं लक्ष असतं की आपल्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, निधी मिळाले पाहिजे, अडचणी सोडवल्या पाहिजे. त्याच पद्धतीने असं की या आता पूर्ण बहुमताने सरकार आलेलं आहे, मतदारसंघातील प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे, विकास कामं झाली पाहिजे, हीच भावना आहे.
अगदी या वेळेस मंत्रिमंडळामध्ये चार महिला असल्याचं अजूनही खातेवाटप जरी झालेलं नसलं तरी किमान चार महिला असतील असा शिक्कामोर्तब आता झालेला आहे.
हो हो
तर तुम्हाला या सगळ्याबद्दल स्वतःला काय वाटतंय?
निश्चित की आनंद आहे. आमच्या चार भगिनी, चार मैत्रिणी यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं होतं. थोडंसं दोन हजार बावीसला वाटत होतं की मिळावं, पण भारतीय जनता पार्टीच्या याच्यातून एकाही महिलेला संधी मिळालेली नव्हती.
आणि आता या चार महिलांना मिळालेली संधी आहे की निश्चित आहे की एक मैत्रिणी झाल्यामुळे आमच्याकडे अधिक लक्ष देतील. शेवटी हे सरकार आणण्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याची दखल घेऊन आमच्या सर्व नेत्यांनी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे.
मोठं योगदान आहे अगदी.
त्या निश्चित आहे की कामं होतील, त्याही चांगल्या पद्धतीचं या संधीचं सोनं करतील.
पुढच्या पाच वर्षात सभागृह असेल किंवा सभागृहाच्या बाहेर असतील, मला असं वाटतं महिला आमदारांनी अधिकाधिक जोमानं काम करावं अशी मॅक्स वुमनची सदिच्छा आहे आणि मॅक्स woman तुमच्या सोबतीला नेहमीसाठीच आहे. त्यामुळे thank you so much.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.